आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. मिरजेत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या धाडीत अडीच लाखाचा दारूसाठा जप्त, दोघांना अटक. राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजच्या पथकाने काल रात्री अकरा वाजता मिरज पंढरपूर रोडवर स्मशानभूमीसमोर ओढ्याशेजारी गोवा बनावटीची विदेशी दारूची बेकायदेशीर वाहतूक करणारी चारचाकी गाडी पकडून त्या गाडीची झाडाझडती घेतली असता गाडीत दोन लाख पंचेचाळीस हजार तीनशे पंचवीस रुपये किमतीचा दारूचा साठा जप्त केलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने दारूच्या साठ्याबरोबरच महिंद्रा कंपनीची चारचाकी गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ जी यू शून्य शून्य पंचावन्न ही चारचाकी गाडी देखील जप्त केली आहे. गाडीचा चालक आरोपी इसम अरविंद तानाजी बेडगे राहणार मिरज व अजिंक्य विजय गवळी राहणार मिरज या दोघांना अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केलेल्या दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने हॉटेल अवनीज पंढरपूर रोड मिरज येथून देखील इतर मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेल्या या धाडसी कारवाईत एकूण बावीस लाख शेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या आठवड्यातील ही दुसरी मोठी कारवाई आहे. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजचे निरीक्षक दीपक सुपे यांच्या मार्गदर्शनाखाली अजय लोंढे, लक्ष्मण पवार, दुय्यम निरीक्षक जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, स्वप्नील आटपाडकर, विनायक खांडेकर, श्रीमती कविता सुपने, श्रीमती साय शाईन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी भाग घेतला असून याबाबतचा अधिक तपास निरीक्षक दीपक सुपे हे करीत आहेत.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.